शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, मी गेले पाच दिवस झालं कृषी विकास दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, अगदी पहिल्या दिवसापासून आज पाचवा दिवस म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आपण रोज नेमकं काय काय घडलं हे बघत आलोय. आज पाचव्या दिवशी सुद्धा अतिशय महत्त्वाच्या घटना या कृषी विकास दोन हजार पंचवीस मध्ये घडले, त्या अगदी त्या थोडक्यात जाणून घेऊया. आज देखील नेहमीप्रमाणे या कृषी प्रदर्शनाला साडेनऊ वाजता सुरुवात झाली. तर सर्व शेतकरी मित्रांनी अगदी फुलांच्या व्हरायटीपासून हे संपूर्ण प्लॉट बघायला सुरुवात केली. तुम्ही देखील बघू शकताय, दोन्ही बाजूला फुला फुलांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. या बाजूला शेवंतीच्या व्हरायटी आहेत, या बाजूला यश ऑरेंज असेल, प्राईम ऑरेंज असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. या त्याच्या शेजारीच असलेले दीपा भेंडी ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरली, कारण भेंडीमध्ये शेतकऱ्यांना त्यांना पाहिजे अशी व्हरायटी मिळत नसल्यामुळं दीपा भेंडीची आवर्जून त्या ठिकाणी मागणी येथील प्रतिनिधींनी केली आणि त्याची माहिती देखील जाणून घेतली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत आल्यानंतर शेतकऱ्यांनी वेगळ्या व्हरायटीची माहिती घेतली. शेतकरी मित्रांनो, साठ व्हरायट्यांचा डेमो प्लॉट संपूर्ण हा शेतकऱ्यांनी महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल आणि संपूर्ण भारतातील या प्रदर्शनाला लोक शेतकऱ्यांनी भेट दिली. खरं तर आज पाचवा दिवस, आज सुद्धा अनेक शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कृषी विकास महोत्सवाला त्या ठिकाणी बघायला मिळाला. दर्शक हो, खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना कृषीविषयी अतिशय माहिती त्यांच्या शिक्षणाच्या किंवा त्यांच्या पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून दिली जाते, ते डी वाय पाटील कॉलेज कोल्हापूरचे संपूर्ण विद्यार्थी, अगदी बी एस ॲग्रीमध्ये शिक्षण घेत असणारे विद्यार्थी यांनी सुद्धा या प्रदर्शनाला भेट दिली. प्रामुख्यानं त्यांनी सुद्धा अनेक व्हरायटींची माहिती येथील असलेल्या प्रतिनिधींकडून जाणून घेतली. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बी कुठून येतं, ह्या बियाची लागवड कशी केली जाते, हे बियाचं रोप तयार कसं केलं जातं आणि हे बी शेतामध्ये लावल्यानंतर ते कसं दिसतं, तर त्याची संपूर्ण प्रश्नाची उत्तरं त्या विद्यार्थ्यांनी आमच्या प्रतिनिधीकडून जाणून घेतली. आणि आजच्या दिवशी देखील शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या आजच्या कृषी प्रदर्शनाला सुद्धा बघायला मिळाला. खरं तर पंचवीस एकरामध्ये हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये लावणाऱ्या व्हरायट्यापूर्वीच ती व्हरायटी दिसते कशी, ती व्हरायटी येते कशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं फळ कसं दिसतं हे खरं तर प्रत्यक्ष बघण्याचा योग त्यांना या ठिकाणी आला होता. आणि शेतकऱ्याच्या मनामध्ये असलेल्या असंख्य प्रश्नाचे उत्तर मिळावे यासाठी शेतकरी चर्चासत्राचं या कृषी विकास प्रदर्शनानं त्या ठिकाणी आयोजन केलं होतं. सगळ्याचं लक्ष त्या चर्चासत्राकडे, शेतकरी चर्चासत्राकडे लागून राहिलं होतं. खरं तर पहिल्याच दिवशी सोलापूर जिल्ह्याचे नामवंत शेतकरी आणि खरबूज शेतीमध्ये आपलं नाव चांगल्या पद्धतीने कमवलेले बालाजी लोकरे यांचं या ठिकाणी व्याख्यान झालं. खरं तर बालाजी लोकरे यांनी शेती कशी वाचवायची, माती कशी वाचवायची याच्यावरती व्याख्यान दिलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक दिवशी व्याख्यान संपल्यानंतर एक चर्चासत्र म्हणजे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम या ठिकाणी रंगत होता. शेतकऱ्याच्या मनामध्ये असलेले असंख्य प्रश्न ते उपस्थित मान्यवरांना विचारून त्याचे अनेक उत्तर त्याच्या माध्यमातून मिळवून घेण्याचा प्रयत्न करत होते. आणि दुसऱ्या दिवशी देखील तशाच पद्धतीने शेतकरी चर्चासत्रामध्ये फुल शेतीमध्ये या भागामध्ये म्हणजे सांगली भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम केले संभाजी चंद साहेब यांचे देखील व्याख्यान झालं. आणि या शेतकरी चर्चासत्र कार्यक्रमामध्ये तिसऱ्या दिवशी खास जळगाववरून कृषी मार्गदर्शक आणि कृषी कीर्तनकार पांडुरंग बोधले यांचं देखील व्याख्यान संपन्न झालं. त्यानंतर मोहोळ तालुक्यातले असलेले प्रसिद्ध बोडके नर्सरीचे सर्वे सर्वा शिवाजी आबा बोडके यांनी देखील आमच्या उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर विश्व हायटेक नर्सरीचे सर्वे सर्वा वीरेंद्र थोरात यांनी सुद्धा टोमॅटो शेतीबद्दल आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपस्थित मान्यवराचा सत्कार देखील संपन्न झाला. या शेतकरी चर्चासत्रामध्ये अनेक शेतीमध्ये काम करणारे शेतकरी त्या ठिकाणी आले होते. म्हणजे मिरची पिकवणारे शेतकरी असतील, कलिंगड पिकवणारे असतील, पपई पिकवणारे असतील, दोडका, खरबूज या संपूर्ण वेलवर्गीमध्ये काम करणारे खास करून शेतकरी आपापले गावातील लोक, आपल्या परिसरातील लोक घेऊन हे प्रदर्शन बघायला होत होते. खास करून त्यांचं नाव लौकिक त्यांच्या भागामध्ये असल्यामुळं या कृषी विकास प्रदर्शनामध्ये शेतकरी चर्चासत्रामध्ये त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी संपन्न करण्यात आला. आणि या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी म्हणजे कालच त्या ठिकाणी कृषी शेती मातीमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेले शास्त्रज्ञ डॉक्टर चौदार साहेब यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना लाभलं. त्यानंतर या भागामध्ये फुल शेतीमध्ये चांगले काम करणारे गाजी साहेब यांनी देखील फुल शेतीविषयी मार्गदर्शन आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांना केलं. आणि त्यासोबतच आपल्या स्वतःच्या नर्सरीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारे उमेश फुलारी सर यांचं देखील मार्गदर्शन आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांना काल शेतकरी चर्चासत्रामध्ये ऐकायला मिळालं. खरं शेवटाकडे येत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कृषी प्रदर्शन महाराष्ट्रामधले अतिशय आकर्षक ठरलं. खरं तर या कृषी प्रदर्शनाला महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, एम पी या अनेक राज्यातून शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. शेतकरी मित्रांनी सुद्धा या कृषी प्रदर्शनाविषयी आपल्या भावना बोलून दाखवल्या आणि कृषी प्रदर्शन हे फिरत असताना शेतकऱ्यांना जी व्हरायटी आवडली त्या व्हरायटीबद्दल शेतकऱ्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आणि ठामपणे ही व्हरायटी आमच्या शेतामध्ये लावणार असा विश्वास देखील व्यक्त केला. एकाच ठिकाणी साठ पेक्षा जास्त व्हरायटींचे लाईव्ह डेमो प्लॉट, महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यातील शेतकऱ्यांची उपस्थिती, रोज हजारो शेतकऱ्यांची या प्रदर्शनाला भेट, त्यासोबतच शेतकरी चर्चासत्राला उदंड प्रतिसाद, अशा वेगवेगळ्या कारणामुळे हे कृषी विकास प्रदर्शन दोन हजार पंचवीस संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेला ठरलं आहे. तर शेतकरी, व्यापारी, नर्सरी आणि डीलर बांधवांनी दिलेल्या या प्रतिसादाबद्दल आरडोरसीड्सच्या वतीनं धन्यवाद.